त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करीन, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. राहुल गांधी वायनाडला निवडून आलेला, मग मी राज्यातलाच आहे ना, आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात. आज जी विटेकर साहेब प्रयत्न करत होते, बोर्डीकर करत होते, लोणीकर साहेब करत होते, या तिघांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांची त्यांची जागा मला त्यांनी दिलेली आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की एक दोन महिन्याच्या आत विटेकरला देखील ती खुर्ची मिळेल एवढा मी शब्द देतो. राजेश विटेकरांना संधी चांगली आहे. आज मी विटेकर साहेब असेल, बी जे पीचे नेते, शिवसेनेचे, आर पी आयचे नेत्यांना सांगू इच्छितो की मी तुमचं एक घेतलंय विटेकर, मी सत्तावीस सत्तेचाळीस ठिकाणी तुम्हाला मदत करतोय, सत्तेचाळीस ठिकाणी मी तुम्हाला मदत करतो. माझ्या आपल्याला विनंती आहे की मी पक्ष म्हणून या चार राज्यात मला मान्यता मिळाली आहे. गेली चाळीस वर्ष मी घरी गेलो नाही, घर नाही, दार नाही, संसार नाही, बायका नाही, लोकवर्गणीत मी चालवतो, गुट्टे साहेबाला माहिती आहे. कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे आहे. माझी विनंती आहे, मी एका देशाचं नेतृत्व करतो, एका पक्षाचं नेतृत्व करतो. मला उलट संधी वाटली, मी रात्री येताना दोन वाजून दहा मिनिटांनी मी जालन्याच्या समृद्धी मार्गावरून उतरलो, परत नांदेडला देखील समृद्धी मार्ग येतोय, पण विटेकर साहेब परभणीलाच समृद्धी मार्ग काय आहे? म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ द्यायचा आहे, मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो, मोदी साहेबाला विनंती करू शकतो, अजितदादाला विनंती करू शकतो, एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो. माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन लढणार आहे. मी वेल क्वालिफाईड आहे, मला सतरा भाषा येतात, सतरा भाषा सत्तावीस राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटन आहे. चार नगरपालिका माझ्या गुजरातला आहे, परभणीत माझा एक आमदार आहे रत्नाकर गुट्टे नावाचा. मी हे नम्रपणे का सांगतोय, हे सारं बनवायला एका दिवसात होत नाही, डेडिकेशन, डेवोशन आणि डिटर्मिनेशन लागतं, त्या माध्यमातून हे उभा केलेलं आहे. परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं, राजेश विटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटतं, विचार आहे, बरोबर आहे, पण मी त्यांची माफी मागेन. बोर्डीकर साहेबांचा देखील क्लेम होता, बरोबर साहेब, बीजेपीचा.
हो सर.
नंतर लोणीकर साहेब देखील माझे मित्र, आमचे वडील झालेच आहेत, ते मंत्रिमंडळात मी आणि ते होतो, त्यांचा बी क्लेम होता. पण ज्यावेळेस हा प्र निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या देखत झाला. मी म्हणतोय असं नाही गुट्टे साहेब, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा, काल अजितदादाशी बसलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक सीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे. नम्रपणे मी सांगतोय, म्हणजे तुम्ही मला आग्रह केला, परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं, तुमच्या आधारानं, तुमचं बंगला आहे, तिघांचं महाल आहे, शिंदे साहेबांचा, विटेकर साहेबांचा, राम भरोसे साहेब तुमचा, पण माझी झोपडी आहे, त्या झोपडीतून महाल व्हावा ही माझी अपेक्षा आहे.
मी आलेलो आहे, तुमचा मला आधार पाहिजे. आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाही आलो, बिलकुल नाही. रेल्वे स्टेशनवर देखील झोपवू शकतो मी. आणि तुम्हाला आता माझी प्रचार यंत्रणा कळत. आजच मी विटेकर साहेब तुमच्या इथं असेल नाही तर मी कुठेतरी लहाने काकाच्या मळ्यात वस्तीवर मुक्कामाला थांबणार आहे, तुम्ही काय काळजी करणार. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल, बारामतीला पवारसाहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेलं आहे, रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेलं आहे, आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केले आहे. त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करीन, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. माझ्याकडे लई पैसा बिसा काय नाही, परंतु हे कसं करता येईल, कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल, नांदेडचा विकास, लातूरचा विकास, संभाजीनगरचा, जालन्याचाही विकास होतो, मग परभणीच का मागे राहते, काय कारण आहेत? विटेकर साहेब, ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळींनी केला पाहिजे. तुमच्या सर्वांची मला गरज आहे. मी जिंकण्यासाठी आलोय, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी. आणि माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी, जर्मनी आणि महारा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दृष्टीने प्रयत्न करीन. हे काही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकलचा पाया आत्ता झालेला आहे. मेडिकलचा होताना देखील मा मी त्या मिटिंगला होतो, तिथलं मे डॉ माझे आमदार गव्हाणे साहेब होते, सारे तुमचे प्रतिनिधी होते, इव्हन बंडू जाधव साहेब सुद्धा होते, सारे आमदार वगैरे होते. त्या मिटिंगला मी होतो मंत्री असताना. म्हणलं परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं नाही? म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे की मी ह्या माध्यमातून उभा राहतोय. आज वेळ कमी आहे, एक्केचाळीस दिवस सुद्धा मिळाले नाहीत आपल्याला, मग एकतीस दिवस सुद्धा बाकी आहेत आपल्याला, साऱ्या ठिकाणी पोचायचं आहे आम्हाला. त्यामुळं आपण सर्व मंडळींनी आम्हाला सहकार्य करावं. आर पी आयचं असेल, पी पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे साहेब किंवा राष्ट्रवादी, राष्ट्रवादीनं तर आम्हाला पोटातच घेतलंय. त्यामुळे राजेश विटेकरची जिम्मेदारी आहे, तन मन धन लावून काय करायचं आहे ती निवडून त्यांनीच दिल्लीला पाठवायचं आहे. विशेष म्हणजे त्यांनी दत्तक घेतलेलं आहे आम्हाला. आणि भाजपवाल्यांना माझी विनंती आहे, तुमचे संघटन मंत्री आहे, तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे, माझं मत पाहिजे का नाही?
पाहिजे.
त्यामुळं भाजपवाल्यांना हे आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परकावर करणं. मोदी साहेब गांधीनगरचे आहेत, पर वाराणसी निवडून आले ना, राहुल गांधी वायनाडला निवडून आले ना, मग मी राज्यातलाच आहे ना. आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात, कुठल्या गाव, कुठलं गाव कुठं किती किलोमीटर आहे, राजेश विटेकरांची सासरवडी कुठली ती सांगू का मी? म्हणजे कुठलं गाव कुठं आहे ह्याचं देखील मी सांगतो. त्यामुळं असा कुठतरी काय भडकवण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्यांना उमेदवार देखील ते बी सक्षम आहेत, चांगले आहेत, ते माझे मित्रच आहेत, त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक हेवे दावे करायची काही गरज नाही. आणि लहाने काकांनी सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्ष आहे. मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का द्राविडचा आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं म्हणण्यात काय अर्थ नाही. आपण सर्वांनी एकत्र आलो तरच हे विकास होणार आहे, एकटा माणूस काहीच करू शकणार नाही.
Welcome to the world of Proton.
म्हणून माझी तुम्हाला विनंती, आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला खंबीर राहावं. मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. सर्व साथीनं महायुतीच्या माध्यमातून साथ मिळावी हे सर्व युतीच्या एका वेळेस कुठेतरी समन्वय आमच्या गुट्टे साहेबाकडून आमच्याकडून कुठेतरी होईल, एखाद्याचं नाव राहील, त्यामुळं नाराजी मी आत्ताच माफी मागतो तुमची सर्व नेते मंडळांची की कुठं काय होत असेल तर, म्हणून बीजेपी राजेश विटेकर तुम्हीच समन्वय घेऊन काका तुम्ही मंडळींनी हे करण्याचं काम करावं. आणि आपण सर्वांनी सव्वीस सव्वीस एप्रिलपर्यंत कसं मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला polling to polling, booth to booth मीही प्रयत्न करीन, आपण मंडळींनी करावा असा आशीर्वाद मागून आपली रजा घेतो. साऱ्या पत्रकारांचा आभार मानतो. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.